नितेश राणे यांच्या निषेधार्थ सांगलीत दलित महासंघाचे कोंबड्या आंदोलन. भाजप आमदार नितेश राणे यांनी SANGLI दौऱ्याच्या वेळी केलेल्या वादग्रस्त विधानाचा निषेध करण्यासाठी आज दलित महासंघाकडून सांगलीत अनोखं आंदोलन हाती घेण्यात आलं होतं. यामध्ये दलित महासंघाचे अध्यक्ष उत्तम मोहिते यांच्यासह कार्यकर्त्यांनी हातात कोंबड्या घेत नितेश राणे यांच्या वक्तव्याचा निषेध केलाय. तसेच वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या नितेश राणे यांच्यावर कारवाईची मागणी केली. भाजप आमदार नितेश राणे यांनी इस्लामपूर येथील दौऱ्यामध्ये तसेच राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी केलेल्या दौऱ्यामध्ये जातीय तेढ निर्माण होईल आणि तणाव निर्माण होईल अशी वादग्रस्त वक्तव्ये केली होती आणि याचा निषेध करण्यासाठी दलित महासंघाने आज कोंबड्या आंदोलन हाती घेतलं होतं. सांगलीच्या राजवाडा चौकामध्ये हातामध्ये कोंबड्या घेत नितेश राणे यांच्या वादग्रस्त वक्तव्यांचा यावेळी निषेध करण्यात आला. तसेच वारंवार वादग्रस्त वक्तव्य करून कायदा आणि सुव्यवस्था बिघडवणाऱ्या नितेश राणेंवर गृह खात्याने कारवाई करावी अशी मागणी सुद्धा उत्तम मोहिते यांनी केली आहे. तसेच अशा वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या नितेश राणेंनी आपली वादग्रस्त वक्तव्य थांबवली नाहीत तर महाराष्ट्रात फिरू देणार नाही असा इशारा मोहिते यांनी दिला आहे.
तर ते पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, पण म्हणावं तसं स्वातंत्र्य अजून सुद्धा बहुजन समाजाला मिळत नाही. हे राजकीय लोक जातीय तेढ निर्माण करून जातीय दंगली घडवण्याचं काम या ठिकाणाला करत आहेत. या ठिकाणाला आज या भारतात सर्वधर्मीय संविधानाप्रमाणे गुणागोविंदाने या ठिकाणाला राहत आहेत, पण या ठिकाणाला हिंदू मुस्लिम दंगल घडावी या पद्धतीनं हे जे जातीय सुपारीमॅन आहेत नितेश राणे, हे विनाकारण गेल्या काळातल्या काही गोष्टी काढून किंवा मुस्लिम धर्मावर नको नको ते बोलणं त्यांचं चालू आहे. आणि त्यांना मला सांगायचं आहे की साहेब, तुम्ही परवा असं बोलला होता की जिथं जिथं मशिदी आहेत तिथं मशिदीत मुस्लिम समाजाला घुसून मारीन, पण साहेब माझं एवढंच सांगणं आहे की दलित महासंघाचे कार्यकर्ते प्रत्येक महाराष्ट्रातील मशिदीजवळ असणार आहेत आणि दलितांचा इतिहास तर तुम्हाला या अगोदर माहिती आहे, पण तुम्ही असा प्रकार करायचा असेल तर पहिला दलित महासंघाची भिडावं लागेल तुम्हाला. आणि मी एवढंच सांगेन की राणे साहेब, तुम्ही ज्या गावात आहे तिथं सुरक्षित आहे, तिथं चांगलं राहा. तुम्हाला महाराष्ट्रात नव्हे, महाराष्ट्राच्या बाहेर किंवा महाराष्ट्रातून कुठल्या गावात जायचं ही सुद्धा बंद करेन असा इशारा मी दलित महासंघातर्फे देतो. तसेच राणे साहेबांना मला सांगायचं आहे की साहेब, तुम्ही जे करायलाय ते अत्यंत चुकीचं करायलाय. सर्व धर्मीय इथं गुन्ह्यागोविंद नांदत असता तुम्ही मुस्लिम धर्माबद्दल जे काही चुकीचं बोलायलाय ते तात्काळ थांबवावं. एस पी साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना माझी विनंती आहे की सदर लोक जाती धर्मावर बोलूनच्या बोलून विनाकारण पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा नको ती भाषा ती वापरत आहेत, त्यांच्या गुन्हा दाखल करा, त्यांची आमदारकी रद्द करा. या ठिकाणाला आम्ही आज त्यांची पुतळा जाळलेला आहे, तसंच त्यांना आवडत्याला प्राणी सुद्धा आम्ही या ठिकाणाला आणलेला आहे.
या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर तर जाणून बुजून हिंदू मुस्लिम दंगल घडवण्याचा जो एक कट रचलेला आहे, त्या कटाला अनुसंगून तिने महाराष्ट्रामध्ये सर्वत्र जिथे जाईल तिथं फक्त हिंदू आणि मुस्लिम हा द्वेष वाढवण्यासाठी जे प्रकार चालवलेला आहे तो निंदनीय आहे.
त्यांना वाटलं असेल की मी काही बडबडतो चालतो, त्याला कारण एकच आहे की त्यांना शासकीय आश्रय आहे, पोलीस खात्याचा दबाव नाही आहे, प्रशासन त्याच्या पाठीशी आहे, असं त्यांचं एकंदरीत वागणं आहे. तर पोलीस प्रशासनाला मी आवाहन करतो की पोलीस प्रशासनानं संविधानाप्रमाणे कायद्याप्रमाणे वागून त्यांच्यावरती कायद्याने गुन्हे दाखल करावे. मुस्लिम समाजाला प्रत्येक वेळा चेतवायचा, त्यांना उचकवण्याचा जो प्रकार चालू आहे तो एकमेव प्रकार म्हणजे या इलेक्शनमध्ये त्याचा त्यांना फायदा उठवायचा आहे. तर आम्ही समस्त मुस्लिम समाज समितीतर्फे समितीतर्फे सर्व मुस्लिम समाजाला आवाहन करत आहोत की कुणी असल्या बडबड बोलणाऱ्या माणसाच्या दृष्टीकडे लक्ष न देता, त्या इलेक्शन प्रती त्याला कुठल्याही प्रत्युत्तर न देता आपण आपल्या पद्धतीने आपला आपला जो मान सन्मान आहे तो सावध ठेवण्याकरता येत्या इलेक्शनमध्ये आपल्या हक्काचं मतदान करण्याचा जो अधिकार आहे तो शंभर टक्के त्यांनी बजवावा आणि असल्या लोकांचा बंदोबस्त मतदानातून करावा असं आवाहन केलेलं आहे. त्यामुळे कुणीही या जातीवाद पसरवणाऱ्या नितेश राणेच्या शब्दावरती भावनिक न होता, उत्साहित न होता कुठलाही गैरप्रकार करण्याचा प्रकार करू नये असं आवाहन मी समाज समाज समितीतर्फे सर्व मुस्लिम समाजाला करत आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.